चंद्रकांत सरजेराव गोरपडे आपलं शिरडोन तालुका कोरगाव जिल्हा सातारा आपल्या हातामध्ये जी बॉटल आहे नेचर किंग टॉप याची आपण फवारणी घेतली होती किती दिवसापूर्वी घेतलेली हो पंधरा दिवस झाली तुम्हाला सर याचा काय रिझल्ट आला मला ह्या रिझल्ट असा आहे की हिची पानाची रुंदी जास्त आहे आणि काळुकी म्हणजे काळुकी चांगली आहे पानांना रुंदी चांगली आहे काळुकी चांगली आहे आणि त्याचबरोबर तजेलदार रोप आहेत आणि तांबऱ्या वगैरे असा म्हणजे कुठलाही इफेक्ट नाही कुठला बरोबर आणि नेचर किंग ड्रिप हे जे काय औषध आहे तर याची तुम्ही अळवणी घेतली होती हो किती दिवसापूर्वी घेतली होती घेतली त्याचा तुम्हाला काय रिझल्ट आला त्याचा रिझल्ट असा आहे की माझ्या ऊसाचे फुटवे जवळजवळ मापून दाखवा सर एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा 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 फुटू आहेत म्हणजे आणि याचा तुम्हाला अतिशय चांगला असा रिझल्ट चा, आलेला आहे चांगला रिझल्ट आलेला आहे आणि ह्याला जाडी बी ऊसाची चांगल्या चांगली आहे जाडी पण चांगली आहे तर साहेबांनी जी अळवणी व फवारणी ह्या ऊसाला घेतली आज हा ऊस किती महिन्याचा आहे हा ऊस तीन महिन्याचा आहे तीन महिन्याचा ऊस आहे तर आळवणीमुळे फुटव्यांची संख्या चांगली झाली उसामध्ये फुटव्यांची जाडी वाढली त्याचबरोबर फवारणी केल्यामुळे पानांची रुंदी काळुकी तसेच उंची व तजेलदारपणादारपणा हा पिकाला आला तर सर तुम्ही समोरच्या शेतकऱ्यांना काय सांगाल समोरच्या शेतकऱ्यांना मी असं सांगेन की हे औषध जे आहे ना हे आळवणी आणि फवारणी ही सर्वांनी घ्यावी याचा चांगला रि रिझल्ट एकदम एक नंबर आहे आणि हे सर्वांनी वा वापरावं